स्वामी समर्थांची सेवा ही फक्त बाहेरून पूजा अर्चा करून होत नाही, तर खरी सेवा म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि इतरांना मदत करण्याची वृत्ती. त्यासाठी काही मार्ग खाली दिले आहेत. 1. नामस्मरण आणि ध्यान. रोज सकाळी संध्याकाळी स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणे. काही मिनिटे शांत बसून ध्यान करणे. 2. पूजा आणि आरती. घरी स्वामी समर्थांची मूर्ती, फोटो ठेवून साधी पूजा करावी. आरती, अभंग, स्तोत्र पाठ करावे. 3. सत्संग आणि प्रवचन. स्वामी समर्थांच्या चरित्रातील शिकवण वाचणे, उदा. गुरुचरित्र, स्वामी समर्थ वचनसार. इतरांना भक्तिमार्ग सांगणे. 4. दानधर्म आणि सेवा. गरिबांना, गरजूंना अन्न, कपडे, औषधे यांची मदत करणे. कोणालाही वाईट बोलू नये, शक्य तितकी मदत करावी. 5. स्वच्छता आणि शुद्धाचार. स्वच्छ जीवन, संयमित आचरण आणि प्रामाणिकपणा ठेवणे. वाईट सवयी, दारू, जुगार, खोटं बोलणं टाळणे. 6. सामूहिक सेवा. स्वामी समर्थ मठ मंदिरात जाऊन स्वच्छता, पूजा किंवा भक्तांना मदत करणे. नामसप्ताह, भजन, कीर्तन यात सहभागी होणे. स्वामी समर्थ सेवा म्हणजे निरंतर नामस्मरण, दयाधर्म आणि गुरुभक्ती हेच आहे.